नमस्कार, माझं नाव सुरेश ज्ञानबा खांबलकर, गाव बोरी बुद्रुक, तालुका जिल्हा वाशिम येथील एक छोटासा कास्तकार आहे. गेल्या चार वर्षापासून मी या शेतामध्ये बेड पाडले होते आणि त्या बेडवर सतत मी आठ पिकं घेतलेली आहेत आणि हे नववं पीक आहे. मी शून्य मशागत शेतीचा अवलंब केल्यामुळं म मला भरपूर काही फायदा झालेला आहे. ट्रॅक्टरचा खर्च वाचलेला आहे माझा. त्याच्यानंतर रोटावेटर, फंटी, डवरणी, निंदन, पर्यायाने बियाण्याचीसुद्धा बचत झालेली आहे आणि खताचीसुद्धा बचत झालेली आहे. त्यामुळं माझं शेत एकदम मऊ झालेलं आहे. याच्यामध्ये सूक्ष्मजीवजंतूचा प्रमाण वाढलेलं आहे आणि विशेष म्हणजे जमिनीसाठी जो सेंद्रिय कर्ब हा आवश्यक असले असतो तो सेंद्रिय कर्बसुद्धा शेतीचा वाढलेला आहे. आणि यावर म्हणजे अतिशय मोलाचं जे मार्गदर्शन आहे हे आदरणीय कोळेकर सर तसेच आदरणीय खंडागळे सर यांचं मला वेळोवेळी मिळत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसारच ही तणाची शेती फायद्याची शेती ही संकल्पना म्हणून रुबून राबवून मी शेती करत आहे. जुनंही एक म्हण होती, तण खाई धन, पण आज मित्रांनो तण खाई धन नाही, तण दे धन हीच संकल्पना सर्वांनी मनामध्ये राबवून अशा प्रकारची शून्य मशागत शेती करायला पाहिजेत. त्याचे काही भरपूर काही फायदे आहेत. ते फायदे जे मला मिळाले, आपण शेती केली तर आपल्यालासुद्धा मिळतील.